नाशिक महानगरपालिकेत लक्ष्मीपूजन उत्साहात साजरे. लक्ष्मीपूजन हे केवळ धार्मिक विधी नसून आपल्या कार्यक्षेत्रातील पारदर्शकता, प्रामाणिकपणा व समृद्धीचे प्रतीक आहे. नाशिक महानगरपालिकेचे कार्य उत्तरोत्तर प्रगतीपथावर जावे आणि महापालिकेची भरभराट होवो अशी प्रार्थना मनपा आयुक्त खत्री यांनी महालक्ष्मी मातेच्या चरणी केली. नाशिक महानगरपालिकेच्या खजिना विभागात विधिवत महालक्ष्मी पूजन मनपा आयुक्त मनीषा खत्री व एनएमआरडीएचे आयुक्त जलज शर्मा यांचे हस्ते संपन्न झाले. यावेळी नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त जलज शर्मा यांनी उपस्थित राहून लक्ष्मी मातेची आराधना केली. प्रारंभी वेदमंत्रोच्चारासह मंगल वातावरणात झाली. आयुक्त खत्री व आयुक्त शर्मा दाम्पत्य यांच्या शुभहस्ते श्री महालक्ष्मी, कुबेर व खजिना विभागातील लेखा दप्तरांचे पूजन करण्यात आले. पारंपरिक रीतीने दीपप्रज्वलन, मंत्रपठण आणि आरती करून लक्ष्मीपूजनानंतर सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शुभलाभ, सुविधा व सेवेचा यांचा जयघोष केला. याप्रसंगी मुख्य लेखा अधिकारी दत्तात्रय पाथवट यांच्या हस्ते पूजनाचे यजमान दाम्पत्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर, मुख्य लेखा परीक्षक बळवंत गायकवाड, उपमुख्य लेखा अधिकारी गुलाबराव गावित, स्वीय सचिव दिलीप काठे आणि जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, कार्यकारी अभियंता गणेश मैड, प्रशांत पगार यांचा सत्कार पाथरूट यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आयुक्तांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देत नवीन वर्षात अधिक कार्यक्षमतेने व नागरिक अभिमुख दृष्टिकोनातून काम करण्याचे आवाहन केले व कुंभमेळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्वांनी सचोटीने काम करण्याचे आवाहन केले. नाशिक महानगरपालिकेचा खजिना विभाग हा महानगरपालिकेचे आर्थिक व्यवस्थापनाचा कणा मानला जातो. महानगरपालिकेचे महसूल प्राप्ती, खर्च, निधी व्यवस्थापन तसेच लेखा पारदर्शकतेची जबाबदारी या विभागावर असते. म्हणूनच या विभागात दरवर्षी महालक्ष्मी पूजनाला विशेष महत्त्व दिले जाते. कार्यक्रमाचा यशस्वी आयोजनासाठी लेखा विभाग आणि लेखापरीक्षण विभागातील साहेबराव पाटील, सूर्यभान खोडे, गोकुळ राऊत, हंसराज वर्मा, रवींद्र मगर, अशोक तिडके, अजय कमोद, वैभव मोटकरी, आशिष अहिरराव, अतुल दिवेकर, मनीष कांबळे, अरुण महाले, सविता दशपुते, कृष्णा फडोळ, रोहन टाळकुटे, विश्वास दुगी, अनिल गायकवाड व पाटील बटाटे तसेच अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. योग न्यूजसाठी हरिभाऊ सोनावणे, ब्युरो चीफ, नाशिक.
विधिवत पद्धतीने पूजा करण्यात आलेली आहे. आगामी कुंभमेळा आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून खूप निधी मिळावा अशा पद्धतीची प्रार्थना केली.
सर्वात आधी सर्वांना माझ्यातर्फे आणि माझे परिवारातर्फे दिवाळीची खूप खूप शुभेच्छा आणि शुभ दीपावली. सगळ्यांची दीपावली खूप चांगली व्हावी हीच आमची आज आम्ही प्रार्थना केली. दुसरा, महानगरपालिकेसाठी आता आपल्याला फंड्सची खूप गरज आहे आणि तशीच आपण महालक्ष्मी माताला पण ती प्रार्थना केली की त्यांनी नाशिक महानगरपालिकावर थोडं दृष्टी ठेवावी आणि आपल्याकडे खूप चांगल्या आणि मोठ्या प्रमाणात फंड यावे प्रत्येक ठिकाण, प्रत्येक स्रोतावरून. तर तीच आमची आज प्रार्थना होती. आणि जेव्हा महानगरपालिका अस्तित्वात आली तेव्हापासूनही आपण पूजा करतो, तर त्याचा आपल्याला पुढे पण हे पूजाचा काही जे अर्थ आहे ते हेच आहे की आर्थिक स्थिती आणि आपली बाकी सगळी जी स्थिती आहे ते चांगली व्हावी.